काही दिवसापूर्वीच हर्षवर्धन पाटलांनी एक स्टेटमेंट वादग्रस्त केलं की इचलकरंजी या पाकव्याप्त काश्मीरसारख्या प्रदेशातनं धैर्यशील मानेंनी दिवा लावला. त्याच्यावर आपण त्या भागातले खासदार म्हणून तुमची काय भूमिका आहे यावर?
तुम्ही स्वतः त्या कार्यक्रमाला उपस्थित होता.
कसं बघताय या?
हर्षवर्धन पाटील साहेब जे बोलत होते ते नेमकं कुठल्या कंटेक्स्टमध्ये बोलत होते हे समजून घेणं या ठिकाणी गरजेचं आहे. देशभरामध्ये जे राजकीय वातावरण झालं त्या वातावरणामध्ये वोट जेहाद झालं, म्हणजे एखाद्या माणसाचं काम जर या ठिकाणी सामाजिकदृष्ट्या पाहिलं आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी लोकांनी मतदान केलं तर निश्चितपणे प्रगल्भ लोकशाही पुढे जाते. आणि हर्षवर्धन पाटील साहेब त्यावेळी जे बोलले ते इचलकरंजी बाबतीत बोलले नव्हते, एकंदरीतच जे वोट जेहाद या ठिकाणी लोकांनी घेतलं आणि त्याच्यामध्ये चांगला वाईट न बघता निव्वळ एका विषयाला विरोध, एका व्यक्तीला विरोध म्हणून खऱ्या अर्थानं खालच्या स्थानिक कामाकडे न पाहता ज्यावेळी या ठिकाणी लोकांनी मतदान केलं त्या वादळात दिवा लावला असं त्यांना कदाचित म्हणायचं असावं. इचलकरंजीच्या बाबतीत ज्या पद्धतीनं त्यांनी त्याचा उल्लेख केला तो बाकी आम्हाला मान्य नाही.
खरं तर दादा.